आली गो.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, कोण बोलत?
दुर्पदभाई बोलते काय?
मग दुर्पद धवलारीनच बोलताव ना मी.
तुझ्याशी काम होता.
कला, काय काम होता?
हे कार्यक्रम करायचा होता, कसा ते सांग.
बा लेका, मना पण तारखा बघायला लागतील ना, खाली असतील तर then तारीख.
जबरदस्त.
आता कसा धवलारनी पक्या कमी झाल्या ना, ना लग्न कार्य चालूच, धवलारनी बोलणाऱ्या कुणीच नाही लेका. कला, अरे त्याई दिल तर तवरच द्या ना, मी कला जास्त मागताव, त्याई दिल तर तवरच द्या. हा, नाही नाही.
वारून.
इरी कारी पान सुपारी तंबाखू त्या त्या काम वाईट हा, त्या नाही, त्या नाही. एक पांगून द्या. पांगून नाही समज तुला? लुगरा, लुगरा.
हा.
लुगरा, हा.
भेटल, भेटल.
मग हा, मग आता धवला पण बोलून दाखवू लेका. असा धवला ना, मग तुम्ही काय करता, सगळा त्या रेकॉर्ड करता ना, मग सगळंच या होतं. शिकायची तुमची नव्या जमान्याची काही तयारी नाही. आताच्या पोरींना सांगला धवला शिका तर जाम वसेलतात. बोलताव जे बोलताव कंचा.
बोलते.
हा हा, त्याच त्याच त्याच. मामा बसले पाटावरी, मामा बसले पाटावरी.